नमस्कार. भगवान परशुराम, लेखक क्रमांक तीनशे पासष्ट, तीस डिसेंबर. दशावतारातील एक चिरंजीव अवतार म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं की जे त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग या तीनही युगामध्ये वावरलेले आहेत असे उल्लेख सापडतात, ते भगवान परशुराम. अतिशय अतुलनीय कार्ये भगवानांकडून झाली, पण कलियुगामध्ये मात्र त्याच्याकडे फार दुर्लक्ष किंवा त्याची उपेक्षा झाली. अर्थात परमसद्गुरू भगवान परमसद्गुरू गजानन महाराजांनी मात्र त्याला उजाळा दिला. आणि त्यासाठी कारण काय होतं तर त्यांची तपस्साधना. त्यांची बालवयापासूनच गुपचूप तपस्साधना होती. परिणामी भगवानांना श्रीजींना मंत्रदीक्षेने अभिमंत्रित करावेच लागले. मंत्र सिद्ध झाल्यावर प्रकट व्हावेच लागले. आणि मग दोघांचे प्रेम, संपर्क, सहवास यामुळे श्रीजींनी भगवानांच्या चरित्राला पुनश्च उजाळा दिला. तेही फार गवगवा न करता असतानाच भगवानांच्या अवतार कार्यातील सर्व गुह्य गोष्टी अतिशय नेमक्यापणाने अचूक वेळोवेळी कशा झाल्या ते सांगितलं. आणि भगवानांनी ते केलं इतक्या अचूक वेळेत, त्याचं कारण काय तर त्यांना मिळालेलं, भगवान परशुरामांना मिळालेलं बाळकडू. त्यांच्या माता ह्या अद्वितीय होत्या, त्या यज्ञातून प्रकट झालेल्या होत्या. त्या राजकन्या असून आश्रमीय आश्रमीय जीवनात पतिसेवेत रममाण झालेल्या होत्या, लीन झालेल्या होत्या. जसं एखाद्या मध्यम वयीला स्त्रीला प्रश्न पडतात की मुलं मोठी झाली, म्हणजे पतिसेवेचं जे काम असतं ते संपुष्टात येतं बराबर, मग उरलेला फावला वेळ काय करायचा, तोच प्रश्न रा रेणुका मातांना सुद्धा पडतो. आणि राम कैलासावर गेलेली होती, मुलं मोठी जाऊन आपापल्या कामाला जायची. आणि मग रेणुका माता देवींनी एक मनोकल्पित अलंकारयुक्त अशी एक कन्या निर्माण केली, तिच्यासोबत त्या खेळण्यात रंगून जायच्या. पण मला हे सगळं सांगायचा उद्देश काय की त्यांनी जे तिचे नाव ठेवलेले असते ते अतिशय विचारपूर्वक ठेवतात. तिला त्यांनी त्रिकुला म्हणून बोलायच्या, तिच्याशी संवाद साधायच्या, कारण तीन कुळांचा मुलगी उद्धार करते असं त्यांचं स्पष्ट मत होतं. तर त्याची उद्धाराची जबाबदारी स्त्रीवर असते. एक आईचं कुळ, दुसरं वडिलांचं कुळ आणि तिसरं सासरचं कुळ. अशा तिन्ही कुळांना पवित्र करणारी स्त्री असते. आणि म्हणून त्यांनी आपण खेळासाठी निर्माण केलेल्या मनोनिर्मित मुलीचे किंबहुना भावलीचे नावसुद्धा एवढा विचार करून त्रिकुला ठेवले. मग अशा ह्या स्त्रीचा सुपुत्र नेमके विचार करणार नसेल तरच नवल. रामायणात त्यांचा उल्लेख आहे. श्रीरामांनी अनुभूती घेतल्यावर क्षत्रिय कुळसंपन्न भगवानांची श्रीराम म्हणजे क्षत्रिय कुलसंपन्न श्रीरामांनी भगवानांची उदंड स्तुती केलेली आहे. पूर्वकाली परशुरामांकडून झालेल्या क्षत्रिय वधाचा कुठे कधी उल्लेखही केलेला नाही, अशी स्तुती रामांनी केली आहे. वास्तविक राम तर शूर होते, क्षत्रिय होते, तरुण होते, प्रचंड सैन्यबळ पाठीशी होते, पण सारासार विचार करणाऱ्या रामांनी मात्र त्यांची वारेमाप स्तुती केलेली आहे. इतकी स्तुती केली आहे की ती भार्गव सहस्त्रनामावलीच्या रूपाने प्रकट आहे. त्यात सुरुवातीला म्हटले आहे की ज्यांचे नाम घेताच संसारातील आपत्ती बंधने निःशेष होतात, ज्यांच्या चरणपूजेने इच्छित व सर्व काही सिद्धी प्राप्त होतात, या भार्गव रामांना मी नमन करतो. जे निस्पृह आहेत व सदैव या भूमितलावर निवास करणारे विष्णुदेव आहेत, असे श्रीराम म्हणतात. हं, विष्णुदेव आहेत त्या मुनी भार्गवांना मी वंदन करतो. अशा भरपूर सहस्त्रनामस्तुतीने वाल्मिकी म्हणतात भार्गवराम प्रसन्न झाले आणि ते म्हणतात की हे बघ रामा, म माझ्या प्रसन्नतेने मी तुला माझे सर्वस्व देतो, असं म्हणून त्यांनी स्वतःचे तेज श्रीरामांकडे संक्रमित सर्वांसमक्ष केले. हा अद्भुत अनुभव श्रीरामांचा वाल्मिकींनी वाल्मिकी रामायणात वर्णन केला आहे. त्याचा उल्लेख किंवा तसंच थोडंफार वर्णन हे अग्निपुराणातही आलेलं आहे. बलराम आणि कृष्णांना पण त्यांनी पुढच्या अवतारात मंत्र दिला, त्यांनी फक्त सेवा केल्याचा उल्लेख आहे. आणि महाभारत युद्ध घडणारच आहे, त्यात तुला सहभागी व्हावं लागेल कृष्णा, असंही सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे घडलेलं आहे. पुढे बुद्धावतारात मात्र फक्त मंत्र दिला. भगवानांना स्वतःलाच आपल्या दुसऱ्या अवतारी पुरुषांना भेटण्यात खूप आनंद व समाधान मिळते हे त्यामुळेच असे घडत होते. ह्या अवतारात सुद्धा त्यांनी दोनदा गुरुमंत्र दिलाय, गुरुमंत्र दिलेला आहे. आणि बाळप्पा महाराजांना मठामध्ये जिथं वेगळा मठ बांधायला लावून स्वामी वावरले त्या गुरुमंदिरात ते पुन्हा पुन्हा प्रकटले, भोजन घेतले. नंतर तिथे येऊन श्रीजींना सोबत घेऊन सहा वेळा यात्रा केल्या. सगळेच अतर्क्य, अद्भुत आणि रम्य आहे. याशिवाय त्यांचे भीष्म, द्रोण, कर्ण असे अनेक शिष्य होते. देवदेवेश्वर भगवान परशुरामांचा विजय असो, सत्य सनातन धर्माचा विजय असो.